Kolhapur महापालिका पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं थकीत पाणीपट्टी प्रकरणी धडक कारवाई सुरू केली आहे. 10,000 रुपयांपेक्षा जास्त थकबाकी असणाऱ्यांना जप्तीपूर्वक नोटिसा बजावल्या आहेत. गेल्या 5 दिवसात पाणी पुरवठा विभागानं 1 कोटी 67 लाख रुपयांची वसुली केली आहे. तर रेल्वे विभागाची 2.5 कोटी रुपयांची थकबाकी असल्यानं त्यांचं पाणी कनेक्शन खंडित करण्यात आलंय. शासकीय कार्यालयांची थकबाकी दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र आहे.
Kolhapur महापालिकेचा पाणीपुरवठा विभाग कायमच तोट्यात चालवला जातोय. दररोज 240 MLD पाण्याचा उपसा केला जातो, पण केवळ 55 MLD पाण्याचं बिलिंग होत आहे. त्यामुळं उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ बसत नाही. सध्या पाणीपुरवठा विभागाची थकबाकी 30 कोटी रुपयांची आहे. थकबाकी वसुलीसाठी महापालिकेनं धडक कारवाई सुरू केली आहे. शिवाय थकबाकी वसुलीसाठी 5 पथकं स्थापन केली आहेत. 10,000 रुपयांपेक्षा जास्त थकबाकी असणाऱ्या सुमारे 13,500 थकबाकीदारांना नोटिसा बजावल्या आहेत. त्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, रेल्वे, पाटबंधारेसह सर्व शासकीय कार्यालयांचा समावेश आहे. रेल्वे विभागाची 2.5 कोटी रुपयांची थकबाकी असल्यानं या विभागाचा पाणी पुरवठा खंडित केलाय. अन्य शासकीय कार्यालयांची थकबाकी वाढत असल्यानं त्यांच्यावरही कारवाई होण्याची शक्यता आहे.